बोलू नका तुम्ही, तुम्ही मध्ये बोलू नका.
तुमचा सन्मान आहे.
नाही, नाही, तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलायचं नाही, मी बोलतोय.
पण तुम्ही जर असं सांगत असाल की कोणी करत नाही, हे चुकतंय. तुम्ही घरी जरी बसले तरी शासनाची योजना लोकांपर्यंत
शासनाची योजना भेटत नाही, इतके वर्ष का भेटले नाही?
लोक उभी आहेत तिथं.
अरे उभी आहे, आम्ही बोलून कार्यक्रम घेतला होता.
फोन आला म्हणून इथपर्यंत आलो की चालू का होत नाही?
अरे चालू होईल ते. तुम्ही इतके वर्ष झोपा काढल्या. अरे लोकांच्या विहिरी बंद पडल्या, घरकुलं बंद पडले, योजना बंद पाडायचं काम केलं तुझ्या बापाने आणि तुम्ही. हा? तुम्ही मला एक योजना यांनी दिलेली तुम्हाला दाखवून देणार. एक योजना दिली आहे का कुठल्या या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी तुम्हाला? हे आम्ही तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही घरी बसले, तुम्हाला योजना मिळणार आहे? आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो, बाकीचे राहिलेले होते, मी त्यांना सांगितलं तुम्हाला योजना चालू करून देऊ. मी मंत्री महोदयांनी मला 2 महिन्यापूर्वी सांगितलं की योजना सुरू करायची. आज ही योजना 5 जिल्ह्यामध्ये फक्त चालू आहे, 5 जिल्ह्यामध्ये, धुळ्यामध्ये चालू नाही अजून. हे तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला मी असेल, सुप्रियाताई असेल, आमचं गावित कुटुंब तुम्हाला योजना कुठल्याही समाजाला असेल त्याला योजना देण्याचा आम्ही प्रयत्न केला. हे काय करतात? तक्रारी करतात, चंदू आणि हे बाकीचे तक्रारी करतात, तुमच्या योजना बंद पडतात. हे काय बोलणार आहे? यांनी लोक शेतकऱ्यांना दिलेल्या विहिरी बंद पाडल्या, संजय निराधारचे पैसे दिले बंद पाडले, आदिवासींना गाय द्यायला बंद, त्यावेळेला तक्रारी करून बंद करतात. करायचं काही नाही, उलट आदिवासींच्या आणि इतरांच्या जमिनी हडप करायचं काम चंदू करतो, याची फॅमिली करते.